नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, भारत न्यूज फोर्टी फोर, बातमी तीही बिनधास्त. सकल मराठा समाज मंडळ खांदा कॉलनी यांच्या वतीने आयोजित विद्यार्थी पालक गुणगौरव सोहळा दोन हजार पंचवीस रविवार दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात मराठा भवन सेक्टर नऊ खांदा कॉलनी येथे संपन्न झाला. या कार्यक्रमात इयत्ता दहावी व बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात गुरुमंत्र यशाचा या विशेष शैक्षणिक मार्गदर्शन सत्राने झाली, ज्याचे मार्गदर्शन प्राध्यापक गिरीश चव्हाण सर, विधिक्षण फाउंडेशन खांदा कॉलनी यांनी केले. त्यांनी विद्यार्थ्यांना यशाकडे नेणाऱ्या मार्गावर प्रेरणादायी विचार दिले. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून विधान परिषदेचे दमदार आमदार माननीय विक्रांत बाळासाहेब पाटील यांची उपस्थिती लाभली. त्यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली आणि सकल मराठा समाज मंडळ खांदा कॉलनीच्या उपक्रमाचे कौतुक केले. मराठा समाजाचे नेते श्री रामदासजी शेवाळे, सामाजिक कार्यकर्ते रुपेश ठोंबरे यांनी देखील मराठा भवन कार्यालयात उपस्थित राहून गुणगौरव कार्यक्रमाचे कौतुक केले. सकल मराठा समाज मंडळ खांदा कॉलनीचे सल्लागार श्री रामचंद्र ढोबळे, श्री शिवाजी दांगट, अध्यक्ष श्री संतोष जाधव, सचिव श्री सदानंद शिर्के यांच्या शुभ हस्ते विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा देखील विशेष सन्मान झाला. या उत्साही सोहळ्यात सकल मराठा समाज मंडळाचे सर्व सदस्य, पदाधिकारी व समाज बांधव, विद्यार्थी, पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारत न्यूज फोर्टी फोरसाठी भूषण साळुंखे, पनवेल. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा भारत न्यूज फोर्टी फोर, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.